ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता अरे आपल्याला लवकरात लवकर जायला पाहिजे, प्रतिमा आत्याची वाचा परत आली असं म्हटल्यावरती मग मात्र चैतन्य आणि आता इकडे अर्जुन हे दोघंजण धावत पळत घरी जायला निघतात. ज्या वेळेला दोघंजण घरी जायला निघतात त्यावेळेला तिकडे प्रिया हे सगळं ऐकत असते आणि प्रिया विचार करत असते या सगळ्यामध्ये आता जर का या प्रतिमाची वाचा परत आली असेल आणि त्याचबरोबर स्मृती परत आली असेल तर. तोपर्यंत इकडे चैतन्य म्हणतो अरे खूप मोठा तिकडे रिक्रिएशन करण्यात आलं होतं, अचानक ठरवलं आणि अचानक केलं. यावरती अर्जुन म्हणतो काय बोलतोयस तू? मग मात्र चैतन्य सांगतो सायली वहिनी सांगत होत्या की या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांना एक वर्षापूर्वीच्या अपघाताचं सगळं सगळं आठवलेलं आहे असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो काय? यावरती प्रिया घाबरते. आता ही बाई जर का मी तन्वी नाही अशी म्हटली तर नाही, या आधीच मला तर एक गोष्ट करायला पाहिजे, सायलीला सगळ्यांच्या नजरेमध्ये आता मात्र पाडायला पाहिजे. ज्या वेळेला सायलीला सगळ्यांच्या नजरेमध्ये मी पाडेन त्याच वेळेला मला तिकडे आता इकडे मला तन्वी म्हणून हे मिळेल, ते मला करण्यासाठी मला जीवाचं रान करायला पाहिजे असा विचार करत प्रिया ताबडतोब या सगळ्यामध्ये आता मात्र अर्जुनच्या सोबत घरी जायला निघते आणि त्या गडबडीत ती विचार करते नशीब नशीब पण हा मध्येच फोन आला, जर का हा फोन आला नसता तर या सगळ्यामध्ये कळलंच नसतं की माझ्या पायावरचं तुळशीपत्र अर्जुनला दिसतंय, हे माझ्या लक्षातच आलं नसतं. हे लक्षात आलं नसल्यामुळे, नाहीतर माझं तुळशीपत्र ह्यांनी पाहिलं असतं तर मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठी गडबड झाली असती. आता मात्र प्रियाला या ह्याच्यामध्ये एका ह्याच्यातनं वाचलेली असते पण प्रिया दुसऱ्या ह्याच्यामध्ये जाऊन आता अडकणार असते. मग प्रिया आता अर्जुन आणि इकडे चैतन्य या दोघांच्या सोबत घरी यायला निघते. दोघंजण ज्या वेळेला घरी येतात तोपर्यंत घरी इकडे सगळ्यांची अवस्था खूप बिकट असते. सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं, कारण सगळ्यांना खूप भीती पण वाटत असते. अजून प्रतिमा आणि आता रविराज का नाही आलेले आहेत, नक्की त्यांच्यासोबत काय घडले की ज्याच्यामुळे ते असं वागत आहेत असा विचार करत सगळेजण वाट पाहत असतात. त्याच वेळेला रविराज आणि आता सायली हे दोघंजण पहिले येतात. रविराज आणि सायली या दोघांना पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पूर्णाजी म्हणते प्रतिमा कुठे आहे, माझी प्रतिमा कुठे आहे, प्रतिमाला काही झालं तर नाही आहे ना, असं म्हणत ती प्रतिमाबद्दल चौकशी करते. प्रतिमाबद्दल चौकशी केल्यावरती इकडे आता रविराज आणि सायली काहीही बोलत नाहीत. दोघांच्या मागे असलेली प्रतिमाच पूर्णाई असं तिच्या भारदस्त आवाजात बोलते आणि पूर्णाई म्हणते, हा आवाज तर माझ्या प्रतिमाचा आहे. तोपर्यंत अर्जुन, सायली, चैतन्य, अर्जुन आणि आता सोबत तन्वी म्हणजेच प्रिया खोटारडी हे सगळेजण येतात आणि त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, हा आवाज तर माझ्या प्रतिमाचा आहे, कुठे आहे माझी प्रतिमा? असं म्हटल्यावरती ताबडतोब प्रतिमा इकडून आता दोघांच्या आडून समोर येते. दोघांच्या आडून प्रतिमा समोर आल्यावरती मग मात्र आता रविराज म्हणतात, प्रतिमा प्रतिमा जा, पूर्णाजी तुझी वाट पाहत आहेत. आता मात्र पूर्णाजी म्हणते, म्हणजे म्हणजे हा मला आवाज प्रतिमाने दिला, खरंच प्रतिमाला प्रतिमाची वाचा परत आली असं म्हणत पूर्णाजी खूपच खुश होते आणि या सगळ्यामध्ये खुश झालेली पूर्णाजी आता मात्र प्रतिमाच्या दिशेने येते. हे सगळं नेमकं अर्जुन, तिकडे प्रिया आणि चैतन्याच्या समोर घडलेलं असतं. हे सगळं समोर घडल्यामुळे आता मात्र प्रिया हादरते. तोपर्यंत पूर्णाई म्हणायला लागते, प्रतिमा माझी प्रतिमा असं म्हणत ती आता प्रतिमाला जवळ घेते. प्रतिमा पूर्णाईच्या जवळ येते. प्रतिमा पूर्णाईच्या जवळ आल्यावरती पूर्णाई हो मी आलेली आहे असं म्हणायला लागते. त्यावरती पूर्णाई म्हणते, प्रतिमा तू मला आवाज दिलास? यावरती प्रतिमा म्हणते, पूर्णाई हो. आता मात्र पूर्णाजी म्हणायला लागते, हा आवाज कानावरती येण्यासाठी मी इतके वर्ष 20-22 वर्ष माझ्या आयुष्याचं रान करून मी हा आवाज कानामध्ये ऐकण्यासाठी अगदी जीव गोळा केला होता. आज माझ्या आयुष्याचं सार्थक झालेलं आहे. आज मला इतकं छान वाटतंय म्हणून तुला सांगू, या सगळ्यामध्ये तू परत आलीस, मला खूप आनंद झालेला आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे पूर्णाजी तिला आपल्या मिठीत घेते. आपल्या मिठीत घेतल्यावरती मग मात्र पूर्णाजी तिला म्हणते, प्रतिमा माझी प्रतिमा. प्रतिमाला जरी काही आठवत नसलं तरी पूर्णाजीच्या प्रेमळ स्पर्श आठवायला लागतो. आता ह्या सगळ्यामध्ये जर का आपण काही केलंच नाही, तर आता मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला इकडे तन्वी समजलंच जाणार नाही, म्हणून इकडे प्रिया नाटक करायची सुरुवात करणार असते. पण इकडे सायली, अर्जुन, चैतन्य या सगळ्यांना मात्र आता प्रतिमाचा आवाज परत आलेला आहे याचा खूपच आनंद वाटत असतो. त्यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तुला सगळं आठवलं का, तुला सगळं आठवलं का? यावरती मग मात्र सायली सांगायला लागते, पूर्णाई तुम्हाला आम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये प्रतिमा त्यांच्या वाचा परत आलेली आहे, पण अजूनही त्यांची स्मृती परत आलेली नाही. आता प्रतिमा इकडे समोर येते आणि पूर्णाई पूर्णाई एवढंच बोलते. त्यावेळेला पूर्णाई म्हणते, हा कसा नियतीचा खेळ, माझ्या प्रतिमाची वाचासुद्धा परत यायला हवे ना. यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणतात, पूर्णाई या सगळ्यामध्ये आपल्या प्रतिमाची वाचा परत आलेली आहे, एक एक पाऊल आपण पुढे जाऊ शकतो ना, निदान वाचा परत आल्यामुळे आपण तिच्याशी कम्युनिकेट करू शकतो, तिच्याशी बोलू शकतो.
आपण तिच्याशी बोलू शकल्यामुळे एक गोष्ट होईल की आपल्याला तिला या गोष्टीमध्ये सगळ्यामध्ये काही सांगता येईल, काही बोलता येईल. त्यामुळे आपण तिला आपण बाकीच्या स्मृती परत आणण्यास मदत करू शकतो. यावरती आता प्रतिमा सांगायला लागते, पूर्णाई मला जरी काही आठवत नसलं तरीसुद्धा मला एक गोष्ट इतकी मात्र समजते की या सगळ्यामध्ये तू माझ्यावरती खूप प्रेम करतेस. असं म्हटल्यावरती आता इकडे नाटक करण्यासाठी प्रिया समोर येत. प्रिया म्हणायला लागते, आई आई काय केलं तुम्ही हे सगळं? यावरती रविराज म्हणतात, आम्ही तुला न सांगताच हे सगळं केलेलं आहे, कारण या सगळ्यामध्ये खरं सांगू का तर आम्ही कालच ठरवलं, म्हणजे आजच ठरवलं होतं आम्ही या सगळ्यामध्ये. तुला फोन केला होता त्यावेळेला तू या फोनला म्हटलीस मला की मी बिझी आहे, आणि अर्जुनला सुद्धा आम्ही कॉल केला होता, पण त्यावेळेला अर्जुनने सायलीचा फोन उचलला नाही. प्रिया आता स्वतःच्याच डोक्याला हात मारून घेते आणि आपण आपल्या पायावरतीच धोंडा मारून घेतला असं ती म्हणायला लागते आणि मनातल्या मनात विचार करते, का मी फोन उचलला नाही, जर मी हा फोन उचलला असता तर या सगळ्यामध्ये हे घडलंच नसतं. आता तोपर्यंत इकडे प्रिया म्हणायला लागते, आई आई बरं झालं, आई बरं झालं तू या सगळ्यामध्ये आता तुझी वाचा परत आली, आई बरं झालं तुझी वाचा परत आली, खरंच मला खूप खूप छान वाटत आहे. यावरती आता मात्र सायली म्हणते, हो तन्वी, आणि तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांच्या तोंडून पहिला शब्द आला होता तो म्हणजे तन्वी. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, आई आई तू मला हाक मारलंस, पण मी कुठे तिकडे होते? यावरती रविराज म्हणतात, तन्वी बाळा आम्ही तुला कॉल केला होता, पण त्यावेळेला तू कॉल न उचलल्यामुळे आम्हाला हे पोस्टपोन करणं तयार नव्हतं, म्हणजे आम्हाला हे पोस्टपोन करणं परवडणार नव्हतं आणि याच कारणासाठी मग मात्र आता मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितोय की म्हणून आम्ही सायलीला तन्वी म्हणून नेलं. आणि त्याच वेळेला प्रतिमाने सायलीला तन्वी म्हणून आवाज दिला. आता प्रियाची धडधड वाढायला लागते आणि प्रिया हादरते. अजूनही या प्रतिमाला काही आठवलं नसलं तरी तिला हे मात्र बरोबर समजतं की याच मुलीला तन्वी म्हणायचं म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता हे ऐकल्यावरती प्रिया म्हणते, सायली तू का माझ्या आईला तन्वी म्हणून तिच्यासोबत गे? यावरती सायली सांगते, अगं प्रिया तुला या गोष्टीचा आनंद वाटायला पाहिजे होता. खरं तर तुला सांगू का तर मी जायला तयार नव्हते, पण तू नसल्यामुळे रविराज सरांनी मला रिक्वेस्ट केली आणि म्हणूनच मी गेले होते. तुला एक गोष्ट सांगते, त्यांनी न खरं तर तुलाच आवाज दिला, पण या सगळ्यामध्ये मी तिथे होते म्हणून त्यांनी असं बोलले, पण त्यांनी खरं तर तुझंच नाव घेतलं होतं. प्रिया म्हणते, तू शहाणपणा करू नको, मुळातच मला ही गोष्ट कळत नाही की हिला माझं मी बनून जाण्याचा अधिकार कुणी दिला.
जर मी नव्हते तर हिने या सगळ्यामध्ये नाही ना जायचं. या सगळ्यामध्ये हिने मला न हे करता जायची काहीच गरज नव्हती. मी तुला एक गोष्ट सांगते, तू मुद्दामच हे सगळं करतेस माझा अधिकार घ्याय. यावरती रविराज म्हणतात, तन्वी तू काय बोलतेस? या सगळ्या प्रसंगी जर तुला चांगलं काही बोलता येत नाही तर तू वाईट तरी का बोलतेस? यावरती प्रिया म्हणते, मी चांगलंच तर बोलतेय ना. आपण आज केलं असतं, काल आजच्या म्हणजे आजच्याऐवजी उद्या केलं असतं तर उद्या कदाचित आईला आठवलं असतं. यावरती रविराज म्हणतात, तन्वी म्हणजे या सगळ्यामध्ये तू नाहीस याचं तुला जास्त दुःख वाटतंय, पण तू आई तुझी वाचा परत आली याचं सुख नाही वाटत आहे. यावरती प्रिया सांगायला लागते, बाबा पण मी तिकडे नव्हते ना हा मोमेंट पाहिला. रविराज म्हणतात, इतकी स्वार्थी होऊ नकोस बाळा. म्हणजे खरं तर मला वाटलं होतं की तुझी रिॲक्शन वेगळी असेल, तू सायलीचे आभार मानशील, तू सायलीला thank you म्हणशील. तुझी रिॲक्शन बघून मला जरा धक्काच बसला. यावर प्रिया सांगायला लागते, मला बाकी कोणाशी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मला प्रॉब्लेम आहे तो फक्त सायलीशी. असं म्हणत ती सायलीकडे येते, सायलीचा हात धरते आणि का दरवेळेला माझ्या वाटणीचं सुख तू का माझ्याकडून हिरावून घेतेस? काय गरज आहे या सगळ्यामध्ये तुला आता माझ्या वाटणीचं सुख हिरावून घ्यायची? ते काही नाही, मला हे सगळं तुझं पटतच नाही आहे. असं म्हणत चिडलेली प्रिया आता या सगळ्यामध्ये राग राग करत मात्र सायलीच्या जवळ येते. सायलीच्या जवळ येऊन मात्र आता ती सायलीला जवळजवळ मारण्याचीच ॲक्टिंग करते. मग ज्या वेळेला प्रिया हायपर होते त्यावेळेला प्रतिमा तिकडे येते आणि हायपर झालेली प्रतिमा आता प्रियाच्या जवळ येते, तिच्या एक थोबाडीत देते, बास कर, बास कर, सायलीमुळे आज माझी वाचा परत आली. जर कोणी सायलीला या सगळ्यामध्ये काही बोलण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हो तन्वी, आज तू जे काही केलंस ना या सगळ्यामध्ये माझी मानसुद्धा शर्मेने खाली गेली. मला खरंच वाटलं नव्हतं की माझी मुलगी असं वागेल. जर आपल्या आईची स्मृती परत आले, आईची स्मृती म्हणजे आईची वाचा परत आले, तर या सगळ्यामध्ये तुला आनंद व्हायला हवा होता. तू सायलीचे आभार मानायला हवे होतेस. सायलीचे आभार मानणं तर दूर, पण या सगळ्यामध्ये तिच्यावरती आता तू असं वागत आहेस, मला हे तुझं वागणं काही पटलं नाही. खरंच प्रतिमाने जे केलं ते बरोबर केलं. प्रतिमाने एक थोबाडीत दिलेली असते. आणि आता या सगळ्यामध्ये रविराजांनी प्रियावरती राग व्यक्त करताच सगळेच जण आता प्रियाकडे पाहायला लागतात. या सगळ्यामध्ये प्रियाचा बरोबर पाण उतारा झालेला असतो. सायलीला रविराज म्हणतात, खरंच मला माफ कर, मला माहीत नव्हतं की ही अशी रिॲक्ट करेल माझ्या सांगण्यावरून. या सगळ्यामध्ये तू हे करायला सहभागी झालीस म्हणून मला तुझे आभार मानायचे आहेत, पण हिच्यामुळे मला मात्र हे तुझे आभारसुद्धा नीट मानता आले नाही. खरंच मला माफ कर, असं म्हणत रविराज माफी मागतात.